चला आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवते आहे. आज आहे महाशिवरात्री, त्यानिमित्त मी करणार आहे इथे साबुदाणा आणि वरईचे डोसे, याला भगरसुद्धा म्हणतात. इथे एक कप आपण भगर घेतली आहे आणि एक कपच साबुदाणा पण घ्यायचा आहे आपल्याला. कप भगरला एक कपच आपण साबुदाणा भिजत टाकायचा आहे. आता भगर आणि साबुदाणा हे स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे दोन तीन घंटे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. त्याच्यानंतरची प्रोसेसिंग मी तुम्हाला दाखवते. पाणी टाकून आता ठेवलं आहे. आता तीन चार चार घंटे तरी आपल्याला हे भिजून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघूया काय करायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता इथे आपले दोन तीन घंटे झाले आहेत भिजून भगर आणि साबुदाणे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. इथे दही आणलेली आहे आपण. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया, नंतर तुम्हाला मी दाखवते रेसिपी. इथे आपण आता मिक्सरमध्ये फिरून घेतला आहे डोसा बॅटर. आता त्याच्यामध्ये दही टाकूया. ही दोन चम्मचच टाकायची दही. त्यामध्ये एक चम्मच आपण दही टाकून घेऊया आणि मिक्सरमध्ये फिरवूया. इथे मी कोथिंबीर आणि मिरचीसुद्धा घेतली आहे याच्यामध्ये मिक्स करायला. ऑप्शनल आहे, तुम्ही टाकायची तर टाका, बट मी टाकते इथे कोथिंबीर आणि एक, एक हिरवी मिरची घेतली आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. इथे आपला आता डोसा डोश्याचा बॅटर मस्त ग्राइंड करून झालेला आहे मिक्सरमध्ये. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकली, त्याच्यामुळे असं ग्रीन वाटतोय जरा. तुम्हाला टाकायचं आहे तर टाका. अशा प्रकारे आपला डोसा बॅटर बनवून रेडी झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि हे बॅटर आता आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याचे डोसे करायला घेऊ. तुम्हाला मी रेसिपी दाखवते, तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये.
इथे आपला डोस्याचा बॅटर मस्त फुगलेला आहे, एक तास झालेला आहे. आता त्याच्यासोबत आपण बटाट्याची उसल करणार आहे उपवासाची. इथे बटाटे बॉईल करून कापून घेतले आहेत, हिरवी मिरची कापलेली आहे, कोथिंबीर, इथे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि जिरा. तर आता आपण पहिले बटाट्याची उपवासाची उसलची रेसिपी बघणार आहोत. चला आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. इथे आपलं आता तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये एक दोन चम्मच जिरा टाकून घेऊ. जिरा मस्त लाल करून घ्यायचा आहे आपल्याला. जिरा टाकल्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊ, मस्त हिरवागार फ्रेश. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत आपण, जरा तिखटच पाहिजे उसल. पाच सहा मिरच्या घेतल्या आहेत कापून, त्या टाकून घेऊ. त्याच्यानंतर बटाटा बॉईल करून घेतला आहे तो टाकून देऊ आपण. बटाटा टाकला आहे इथे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊ. नीट मिक्स करून घेऊ. नीट मिक्स झाल्यानंतर इथे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे ते टाकू आपल्याला अंदाजनुसार. नीट मिक्स करून घेऊया. पाच मिनटं ह्याच्यावरती झाकण देऊन ठेवू आपण. इथे आपली आता बटाट्याची उपवासाची उसळ बनून झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून देऊ. मस्त आपली बटाट्याची भाजी बनून झाली आहे उपवासाची. तर चला आता आपण डोसे बनवायला घेऊया. आता आपण डोसा टाकून घेऊया.
आता पाच मिनटं झाकण देऊन ठेवू आपण. त्याच्यानंतर बघूया आपला डोसा कसा होतो. चला आता आपले पाच मिनटं झालेले आहेत. आपण आता बघूया डोसा आपला झालेला आहे का. मस्त डोसा आपला झालेला आहे. बघू शकतात आपला डोसा छान झालेला आहे. इथे आपला आता दुसरा डोसा सुद्धा टाकून घेतलेला आहे. परत पाच मिनिटं झाकण देऊन ठेवू. असेच आपले सगळे डोसे आपण बनवून घेऊया. इथे एक डोसा रेडी झाला आहे. आता एवढा बॅटर आहे त्याचा आपण डोसे बनवून घेऊ. इथे आपला दुसरा डोसा सुद्धा रेडी झाला आहे. पहिले आपण देवाला दाखवून देऊया. हे बघा आपला इथे दुसरा डोसा सुद्धा रेडी झाला आहे. आवाजावरून तुम्हाला समज समजत असेल मस्त क्रिस्पी झाला आहे. तर चला तुम्हाला आता मी सगळे डोसे झाल्यानंतर भेटते. अशा प्रकारे आपले सगळे डोसे बनवून रेडी झाले आहेत. बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त क्रिस्पी झालाय डोसा. हे बघा तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ट्राय करून बघा डोसे आणि ही आपली बटाट्याची भाजी. चला महाशिवरात्री निमित्त आपण हे डोसे आणि बटाट्याची भाजी बनवून रेडी झाली आहे आपली. आता आपण टेस्ट करून बघूया कसे झाले आहेत. चला स्पेशल महाशिवरात्री डिश उपवास.